आज आहे आवणीचा दिवस क्रमांक चौथा. मी चाललोय शेतावर आणि पाऊस चालूच आहे. नंतर भेटू. आमचा क्रिकेटचा ग्राउंड, तिथे पण भात लावलेला आहे. हा आहे क्रिकेटचा ग्राउंड, इथे पिच आहे. चला नंतर भेटतो. आता चाललोय माणसं घेऊन शेतावर. शेतावर आता मी चाललो परत घरी पप्पांना आणायला. तर आज आहे आवणीचा दिवस क्रमांक चौथा आणि मी आहे आता शेतावर आणि पप्पा बऱ्या जरा बांधायला लागलेत, चालायला रस्ता पाहिजे म्हणून. आज मस्त ऊन पडलेलं आहे, आवणी करायला पण मज्जा येईल. खणायचं काम चालू आहे. बघा अशा प्रकारे पूल बनवलेला आहे.
त्याच्यातून दोन टाकणार आहे.
सिनियर पाटील इथं उभा राहिलाय,
जाऊ यायला चालला तर कुठं आणि
लक्ष ठेवतोय शेतावर आहे. बघा दिवस क्रमांक चौथा आणि उद्या आमची आवणी होईल, मग आम्ही घरी जाऊ.
ताई आणि भाऊजी आलेत शेतावर.
जाताना पाच सहा बाय गेल्या का तिकडे गावात?
शेतावर लवले हात आणि माणसा जतल्यान साथ. शेतावर लवले हात आणि माणसा जतल्यान साथ. शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव. आव्हान अले रास तो खंताना वत तरास. आव्हान अले रास तो खंताना वत तरास. शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव. भार मुठांच बनल्यान खास ते लवताऊ आम्ही झकास. भार मुठांच बनल्यान खास ते लवताऊ आम्ही झकास.
तर आज आवणीचा दिवस क्रमांक चौथा आणि बघा भरपूर खणून पडलाय आता सकाळपासून, तिथून ते इथपर्यंत. आता तेवढं फक्त बाकी राहिलं आहे तेवढा, आणि मग भात लावायचा आहे. मग आवणी होईल उद्या, तर आवणी होईल आमची. 5 दिवसात आवणी होईल आमची. माणसं जास्त असतील तर 2च दिवस. मागच्या वर्षी तर 18 जण होते माणसं. तर नंतर भेटू. आता चाललो आहे आम्ही जेवणाचा दुपारचा ब्रेक घेतला आहे, आता चाललो आहे शेतावरच्या घरात. चला.
बघा शेतावरच्या घरात वनभोजन करताना सगळे हाय करा, हाय करा सगळे. लगेच टीव्हीवर पाठवतो. आणि यो मी आता शेतावरच्या घरात आलोय, आता चाललो शेतात. बघा रस्ता, तो तिकडे आहे शेत, ते बघा माणसं काम करतायत. चला शेतावर गेल्यावर भेटतो. एकच्या ब्रेक नंतर पुन्हा एकदा कामावर, शेतावर शेतावर. यो आमचा बाल्या मामा, दोन बोटावरती दाखव एक. ओके. आता एवढाच खणायचा बाकी राहिलाय आणि एवढा लावून झालाय, एवढा लावून झालाय. आता यो इकडे एवढा बाकी आहे आणि तिकडे थोडा बाकी आहे.
पलसाचा पान नांगाया बेसना, तारप्याचे मुजिक व नाचाया ठेस. पलसाचा पान नांगाया बेसना, तारप्याचे मुजिक व नाचाया ठेस.
पोरी तारप्याची मुजिक वाजून देस ना, पोरा पोरींल नाचून देस.
नाम पलसाचा पान नांगाया बेसना, तारप्याचे मुजिक व नाचाया ठेस. पलसाचा पान नांगाया बेसना, तारप्याचे मुजिक व नाचाया ठेस.
मग नंतर हा पट्टा पण लावून झालेला, पण माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला.